नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की बँकेचं व्याज कसं काढायचं असतं. तर बघा, इथं आपण थोडंसं वेगळं एक्झाम्पल घेतलेलं आहे. तर बघा, आता आपण काय करतो की कुणाकडूनही कर्ज घेतो आणि ते कर्ज जर आपण घेतलं सा सात टक्के असू दे किंवा आठ टक्के व्याजदराने असू दे, तर आपण कुणाकडूनही जर कर्ज घेतलं तर त्याचं व्याज आपल्याला महिन्याला द्यावं लागतं. पण बँकाचं तसं नसतं. बँकेचा जो व्याजदर असतो सात टक्के असू दे, आठ असू दे, दहा टक्के असू दे किंवा बारा टक्के असू दे, जेवढा व्याजदर त्याचा असतो तर तो वार्षिक व्याजदर असतो. म्हणजे तेवढं व्याज आपल्याला बँकेला वर्षाला द्यावं लागतं. तर बघा, इथं आपण अशा अशाच प्रकारचं एक्झाम्पल घेतलेलं आहे. जर चॅनेलवर अजून नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आता इथं आपण उदाहरण घेतलेलं आहे की दोन लाख रुपये आपण घेतले, दोन लाख रुपयेचे आठ टक्के व्याज दराने पन्नास दिवसांचे व्याज किती. तर आता आपल्याला पन्नास दिवसांचे व्याज काढायचं आहे. तर हे सगळं आपल्याला काढत असताना अगोदर आपल्याला वार्षिक व्याज दर काढावा लागतो आणि नंतर आपल्याला मग पन्नास दिवसांचे आपण व्याज काढणार आहोत. तर काय करायचं असतं बघा, आता अगोदर आपण हे दोन लाख इथं लिहूया. दोन लाख आपण इथं लिहायचं. त्यानंतर गुणिले जो दर आहे तो दर इथं लिहा आठ टक्के आणि टक्केच्या बदल्यामध्ये खाली इथं आपल्याला शंभर घ्यावं लागतं. बघा, इथं आपल्याला शंभर घ्यावं लागतं. आता या संख्येला आपण अगोदर भाग देऊया. हे दोन झिरो गेले आणि हे दोन झिरो गेले. आता दोन हजार गुणिले आठ उरलं. आता या संख्येचा आपण गुणाकार करूया. आठ दोन्ही झाले सोळा आणि हे वरचे तीन शून्य म्हणजेच सोळा हजार झालं. काय झालं? सोळा हजार रुपये हे झालं वार्षिक व्याज. काय झालं? वार्षिक व्याज झालं. हे झालं वार्षिक व्याज, हे विसरायचं नाही. बघा, म्हणजे दोन लाख रुपये आपण बँकेला देऊन परत आपल्याला सोळा हजार रुपये आपल्याला बँकेला व्याज द्यावं लागतं. हे झालं वार्षिक व्याज. पण आपल्याला पन्नास दिवसांचं व्याज विचारलंय, मग ते कसं काढायचं? तर बघा, जेव्हा आपल्याला अशा काही दिवसांचं व्याज काढायचं असतं तेव्हा आपल्याला अगोदर एका दिवसाचं व्याज काढावं लागतं. आणि जेव्हा आपण एका दिवसाचं व्याज काढतो तेव्हा आपल्याला मग तिथं कितीही दिवसांचं व्याज असू दे तर ते आपण पटकन काढू शकतो. आता आपण काय करूया, एका दिवसाचं व्याज काढायचं आपल्याला. हे सोळा हजार आपण इथं वरती लिहायचं आणि याला आपण भागिले काय करणार आहोत, तीनशे पासष्ट करणार आहोत. काय करणार आहोत, याला आपण भागिले तीनशे पासष्ट असं आपण याला करणार आहोत. कारण तीनशे पासष्ट म्हणजेच काय, तर तीनशे पासष्ट म्हणजे एक वर्ष असतं. म्हणून आपण या सोळा हजारला तीनशे पासष्ट आपण याला भागणार आहोत. आणि जर तुम्ही याला भाग दिलात तर याचं उत्तर येणार आहे त्रेचाळीस रुपये त्र्याऐंशी पैसे.
त्रेचाळीस रुपये त्र्याऐंशी पैसे हे एका दिवसाचं व्याज येणार आहे. किती? एका दिवसाचं हे एवढं व्याज येणार आहे. आता आपल्याला काय विचारलंय की पन्नास दिवसांचं व्याज किती विचारलंय आपल्याला, बरोबर? मग आता आपण पन्नास लिहायचं आणि गुणाकारामध्ये हे जे आलंय एका दिवसाचं त्र्याऐंशी रुपये त्र्याऐंशी पैसे हे आपण असा गुणाकार याचा करायचा. पन्नास गुणिले त्रे पन्नास गुणिले त्रेचाळीस त्रेचाळीस पॉईंट त्र्याऐंशी म्हणजे त्रेचाळीस रुपये त्र्याऐंशी पैसे. हे आपण जर याचा गुणाकार केला तर याचं उत्तर येतं एकवीसशे एक्क्याण्णव रुपये पाच पैसे. हे याचं उत्तर येतं एकवीसशे एक्क्याण्णव रुपये पाच पैसे. म्हणजेच पन्नास दिवसांचं व्याज किती होणार आहे? एकवीसशे एक्क्याण्णव रुपये होणार आहे. तर अशा प्रकारे बघा, अगोदर आपल्याला वार्षिक व्याज काढावं लागतं, त्यानंतर आपल्याला एका दिवसाचं व्याज काढावं लागतं आणि मग नंतर आपल्याला इथे किती पण दिवस असू देत, पंचवीस दिवस असू देत, पन्नास असू देत, साठ असू देत, कितीही असू देत, मग जे आपण एका दिवसाचं व्याज काढलेलं असतं त्याला आपण गुणिले फक्त करायचं, मग आपलं उत्तर इथं आपण काढू शकतो. तर अशा प्रकारे बघा याचा आपण आन्सर काढलेलं आहे. आता जर तुम्हाला हे नसेल समजलं तर आपण आणखीन एखादं एक्झाम्पल याचं घेऊया. तर आता बघा इथं आपण आणखीन एक एक्झाम्पल घेतलेलं आहे. पन्नास हजार रुपयेचे पंचवीस दिवसांचे सात टक्के व्याज दराने व्याज किती होईल? तर आता बघा जे आपण मगाशी आन्सर काढलं सेम त्या प्रकारे आपण याचा आन्सर काढायचा आहे. अगोदर आपण याचा वार्षिक व्याज दर काढू, म्हणजे वार्षिक व्याज किती येईल ते आपण अगोदर काढूया. बघा इथे आपण लिहायचं पन्नास हजार गुणिले जो दर आहे तो दर लिहायचा सात टक्के छेद शंभर करायचं. आता या संख्येला आपण भाग देऊया, दोन झिरो गेले दोन झिरो गेले, पाचशे गुणिले सात, बघा साता पाचा होतील पस्तीस आणि वरचे दोन झिरो, म्हणजे पस्तीसशे रुपये हे वार्षिक व्याज झालं. किती झालं? पस्तीसशे रुपये हे झालं वार्षिक व्याज. तर आता बघा आपल्याला पंचवीस दिवसांचं व्याज काढायचं आहे, मग अगोदर आपण एका दिवसाचं व्याज काढू. अगोदर आपण एका दिवसाचं व्याज काढायचं म्हणजेच पस्तीसशे भागिले इथं आपण तीनशे पासष्ट करणार आहोत. पस्तीसशे भागिले आपण तीनशे पासष्ट करणार आहोत. आणि जर तुम्ही या पस्तीसशेला तीनशे पासष्ट न भाग दिलात तर उत्तर येणार आहे नऊ रुपये अठ्ठावन्न पैसे असे याचं उत्तर येणार आहे. नऊ रुपये अठ्ठावन्न पैसे असे याचं उत्तर येणार आहे. आता जर पंचवीस दिवसांचं व्याज काढायचं असेल, जर या पंचवीस दिवसांचं व्याज काढायचं असेल तर काय करावं लागेल? पंचवीस गुणिले नऊ पॉईंट अठ्ठावन्न करावं लागेल.
पंचवीस गुणिले नऊ पॉईंट अठ्ठावन्न करावं लागेल आणि मग उत्तर येणार आहे दोनशे एकोणचाळीस रुपये पाच पैसे. हे तुमचं उत्तर येणार आहे. दोनशे एकोणचाळीस रुपये पाच पैसे हे उत्तर येणार आहे. म्हणजे पंचवीस दिवसांचं व्याज किती होईल तर दोनशे एकोणचाळीस रुपये होईल. बघा, जसजसं आपली मुद्दल कमी होत जाते तस तसं शेवटी व्याज सुद्धा कमी होत जाते बँकेचं. त्यामुळे बघा, इथं आपण अगोदर वार्षिक व्याज काढलेला आहे आणि मग तुम्हाला इथं कोणताही प्रश्न येऊ दे तर तुम्ही त्याचं उत्तर असं काढू शकता. अगोदर एका दिवसाचं व्याज काढायचं आणि मग जेवढे दिवस दिलेले आहेत तेवढं तुम्ही इथं पटकन व्याज काढू शकता. तर बघा, जर तुम्ही बँकेचं लोन घेतलं असेल तर तुम्ही घरी बसल्या तुमचं व्याज किती होईल तर ते तुम्ही स्वतः काढू शकता. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.